नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यात पुढील 4 दिवस महत्त्वाचे. या जिल्ह्यात पडणार मुसळधार पाऊस. तसेच हवामान विभागाकडून आणि सरकारकडून सतर्कतेचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भारतात 2025च्या मान्सूनने यावर्षी असामान्य वेग दाखवला आहे. साधारणपणे 1 जून रोजी मान्सून केरळमध्ये प्रवेश करतो, परंतु यावेळी तो 8 दिवस आधी म्हणजे 24 मे रोजी दाखल झाला आहे. इतकेच नाही तर 35 वर्षात पहिल्यांदाच महाराष्ट्रात मान्सून इतक्या लवकर दाखल झाला आहे. मान्सून आतापर्यंत केरळ, लक्षद्वीप, तामिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, बंगालचा उपसागर, मिझोराम, मणिपूर, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशच्या काही भागात पोहोचला आहे. गोवा, आंध्र प्रदेश आणि ईशान्येकडील उर्वरित राज्यांमध्ये मान्सून लवकरच दाखल होईल. IMDच्या मते मान्सूनच्या प्रगतीसाठी परिस्थिती अनुकूल आहे. याच दरम्यान हवामान खात्याने देशाच्या विविध भागात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. IMD नुसार पुढील काही तासात केरळ, मुंबई, किनारी महाराष्ट्र, दक्षिण झारखंड, उत्तर प्रदेश आणि मेघालय या राज्यामध्ये मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. असे असतानाच आता पुण्यातील हवामान विभागाच्या तज्ज्ञांनी आगामी काही दिवसात मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. या काळात शेतकऱ्यांनी तसेच चाकरमान्यांनी योग्य काळजी घ्यावी असे आवाहन देखील केले आहे. मुंबई, रत्नागिरी यांच्यासह राज्याच्या इतरही जिल्ह्यात पाऊस झाला आहे. यात अहिल्यानगर, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातही पाऊस झाला आहे. कोकणातील काही जिल्ह्यात अगोदरच पाऊस झाला असून येणाऱ्या 4 ते 5 दिवसात कोकणात चांगल्या पावसाची शक्यता आहे, असं भाकीतही या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलं आहे. सोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्हा तसेच घाटमाथ्यावरही येणाऱ्या 4 ते 5 दिवसात चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. इतर जिल्ह्यातही येलो अलर्ट दिलेला असून त्यामुळे या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
भारतीय हवामान खात्याने मुसळधार पाऊस आणि जोरदार वारा आल्यास लोकांना घराबाहेर पडू नये असे आवाहन देखील केले आहे. किनारी भागात आणि किनारी भागात राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. विद्युत उपकरणांपासून अंतर ठेवा आणि मोकळ्या जागेत मोबाईल वापरू नका असं देखील सांगण्यात आलं आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.